मोतीबिंदू निर्मूलनासाठी आणि दृष्टीदोषावर उपचार करण्यासाठी समर्पित बदलापूर शहरात लवकरच जगातील पहिले सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर सुरू होणार आहे. बदलापूर शहरातील पनवेल हायवे रिंग रोड परिसरात हे सेंटर उभारलं जाणार आहे. Vision friend Saqib Gore social research आणि एक्सपिरियन्स सेंटरचं भूमिपूजन सोहळा सात एप्रिल रोजी पार पडला. रोमन आर्किटेक्चर शैली डिझाईन केलेलं हे सेंटर बेचाळीस हजार स्क्वेअर फूट क्षेत्रफळावर बांधलं जाणार आहे. या सेंटरमध्ये मोतीबिंदू जनजागृती आणि मोतीबिंदूमुळे आयुष्यात येणाऱ्या संघर्षाची जाणीव करून देणारे प्रयोग, मोतीबिंदू रुग्णांसाठी कॉल सेंटर, अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून डोळ्यांच्या आजाराची माहिती देणारे थिएटर, हॉटेल आणि संग्रहालय अशा अनेक सुविधा पुरवल्या जाणार आहेत. समाजसेवक साकिब गोरे यांच्या माध्यमातून जगातील सर्वात मोठा चष्मा आणि सर्वात मोठा डोळा बदलापूर शहरात तयार करण्यात येणार आहे. गेल्या बत्तीस वर्षापासून साकिब गोरे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील नेत्ररुग्णांची सेवा करत आहेत. त्यांनी आजपर्यंत छप्पन्न हजार मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि वीस लाख नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करून दिली आहे.
बत्तीस वर्ष मी सातत्यानं काम केला. बत्तीस वर्षामध्ये वीस लाख दृष्टीदोष नागरिकांची नेत्र तपासणी केली, पंधरा लाख मोफत चष्मे दिले आणि छप्पन्न हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया केले. न कोणता एन जी ओ आहे, न कोणती संस्था आहे, न कोणत्या मोठ्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतले. हे करीत असताना काही उणीवांना मी समोर गेलो आणि सातत्याने ते प्रश्न मला छलत होते, तर त्यांचा मी उत्तर शोधण्याच्या प्रयत्नात होतो. मी विचार केला की डब्ल्यू एच ओ ही काम करतोय, I P B ही काम करते आणि भारतही काम करतोय. पण मला बोलायला अभिमान वाटतोय का डब्ल्यू एच ओ आणि I P बीपेक्षा मोठा निर्णय भारत सरकारने एकोणीसशे शहात्तरला घेतला होता, मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया, आणि पूर्ण भारतात ते त्यांनी लागू केला आणि त्याच्यात ते उत्तीर्णही झाले. पण मी विचार करायचो, जर मोफत शस्त्रक्रियेचे जनक आपण आहोत आणि भारताने सुरुवात केलेली आहे, तर सर्वात मोठा डोळा टेक्सास अमेरिकेत का आणि सर्वात मोठा चष्मा नेदरलँडमध्ये का? तर त्याचं उत्तर शोधताना मी हे विचार केला का आम्ही जनक आहोत, आम्ही जर मोफत मितू मोतीबिंदू शस्त्रक्रिया जगात सुरू केली आणि तीन हजार वर्ष आधी वेदमध्येही काही असे हे भे सिम्पटम्स भेटतात का पहिली रिटर्न शस्त्रक्रिया जी मोतीबिंदूची झाली आहे ती भारतामध्ये झालेली आहे. तर मी असा विचार केला का आम्ही जनक असताना मोठा डोळाही जगातला सर्वात मोठा डोळा मोतीबिंदूचा बदलापूरला पाहिजे आणि जगातला सर्वात मोठा चष्माही बदलापूरला पाहिजे. तर जागतिक आरोग्य दिनानिमित्त सात तारखेला आम्ही ते काम सुरू करत आहोत. पुढच्या वर्षी ज्यावेळी तुम्ही सर्च कराल का जगातला सर्वात मोठा डोळा कुठे, तर भारत येईल. जगातला सर्वात मोठा चष्मा कुठे, तर भारत येणार, टेक्सास आणि नेदरलँड येणार नाही. आणि अजून एक बदलापूरकरांसाठी, भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट, सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर अजून डोळ्याच्या बाबतीत जगात कुठेच नाहीये. पहिला अद्ययावत सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर आणि स्वयंचलित पद्धतीने मी इथे बनवतोय. त्याचाही काम सुरू होतोय आरोग्य दिनानिमित्त सात तारखेला. या यासाठी मी दीड एकर जागा दिलेली आहे आणि बावन्न हजार स्क्वेअर फूट क्षेत्रामध्ये तो काम होत आहे. हे आमच्यासाठी, बदलापूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही एक अफोर्डेबल चष्मा, कमी दरात चष्मा, जगातला सर्वात स्वस्त चष्मा हा बदलापूरला भेटतोय, फक्त नऊ रुपयात चष्मा. आणि डॉलरमध्ये जर त्याची किंमत काढली तर शून्य पॉईंट शून्य वन वन डॉलर येतोय. हे लोकांना गरजेचं आहे. चष्मा हे फॅशन नाहीये, चष्मा ही तुमची गरज आहे. आणि गरजची काही लोकांना सवय पडावी. जे लोक गरजू आहेत पण ते चष्मा घेऊ शकत नाहीये. एक मनुष्य पंधराशेचा चष्मा घेतोय, एक मनुष्य बाराशेचा चष्मा घेतोय. तोच चष्मा जर त्याला नऊ रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत भेटायला लागला तर तो पण चष्मा घेईल. म्हणून आम्ही अफोर्डेबल चष्मा, जगातील सर्व एक बदलाव लाएंगे, बदलापूर से लाएंगे, दृष्टीदोष पर मात करेंगे, बदलापूर से करेंगे. बदलापूर कराओ, इतिहास तुम्ही रचणार आहात. आज काम सुरू होतंय सात तारखेला, दोन हजार पंचवीस सात एप्रिलला हा काम सुरू होईल आणि पूर्ण बदलापूर नाही, हा एक जगामध्ये आम्ही नमुना बनवतोय. लोक काम करतात, संस्था आहेत, एन जी ओ आहेत, प्रत्येक माणूस काम करतो, पण एक निस्वार्थ काम आहे. सेवा ही निस्वार्थ असली पाहिजे. कोणती संस्था संस्था नाहीये, कोणती एन जी ओ नाहीये, कोणत्या मोठ्या बिझनेसमॅनकडून पैसे नाही घेतले. आणि हे काम करतोय कोण? एक असा भारतीय नागरिक आहे ज्याने आपल्या आयुष्याची सुरुवात हमालीने केलेली आहे आणि ते हमालीने करताना तो कष्ट करायला लागला आणि सेवा क्षेत्रात आला. आणि
पूनम मॅकेटिस, three D news, Badlapur.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.